मित्रांनो, एकंदरीत 19 तारखेपासून पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे, पण काल आणि आज मध्ये बहुतेक ठिकाणी ग्राउंड कॅन्सल झालेले आहेत. काही ठिकाणी भर पावसामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांचं ग्राउंड घेणं चालू आहे. आपण पाहू शकतो या फुटेजमध्ये मीरा भाईंदरला काल पण ग्राउंड कॅन्सल झाला आणि आज पण ग्राउंड कॅन्सल झालेला आहे. त्याच पद्धतीने मुलांचं बघा हाल कशा पद्धतीने चालू आहे ते पाहू शकतात. हे हा जुना व्हिडिओ आहे, आपला नाही आहे. बघा या ठिकाणी आता एवढ्या पावसामध्ये मुलं ग्राउंड देत आहेत आणि अशा पावसामध्ये मुलांनी ग्राउंड कसं देणार? आता बघा या स्टेडियम मध्ये मुलं राहत आहेत, बाहेर बघू शकतात पूर्ण पाऊस चालू आहे, पूर्ण ग्राउंड ओलं झालेले आहेत. मुलांचं राहण्यापासून तर जेवणापासून सगळेच गोष्टींचे वांदे आहेत. आता या ठिकाणी बघा ग्राउंड सुरू झालं आहे, पाऊस चालू आहे, तरी पण गव्हर्नमेंट एवढा अट्टहास का पकडलेला आहे की चला घ्या पोलीस भरती, घ्या पोलीस भरती, तेच काही समजायला मार्ग नाही. पाहू शकता तुम्ही ग्राउंडची अवस्था कशा पद्धतीने आहे. अक्षरशः मुलांना बॅगा ठेवायला जागा नाही किंवा बसायला सुद्धा जागा नाही. दिवसभर मुलं पावसामध्ये ओले असणार आणि जेव्हा पाऊस बंद होणार त्यावेळेस त्यांचं ग्राउंड घेणार. मला सांगा, दिवसभर जर पाऊसमध्ये मुलगा ओला झाला त्याच्यामध्ये काय कॅपॅसिटी राहणार आहे ग्राउंड देण्याची, ताकद काय राहणार आहे, सगळी एनर्जी निघून जाते. आणि जो मुलगा 40-45 ग्राउंड मध्ये मार्क घेणारा विद्यार्थी आहे त्याला सुद्धा अतिशय कमी मार्क मिळत आहेत. काही काही ठिकाणी मुलं ग्राउंड देणारे जे मुलं आहेत ग्राउंड तर देत आहेत, पण त्यांचं पाय घसरून पडून जाणं पावसामुळे या गोष्टीमुळे त्यांचे येणारे मार्क सुद्धा येत नाहीयेत. म्हणजे विद्यार्थ्यांचं स्वप्न बघितलं त्याने वर्षभरापूर्वी आणि वर्षभरापासून तो प्रॅक्टिस करतोय, त्याची काही चूक नसताना सरकारच्या चुकीमुळे त्याला ग्राउंडला मार्क कमी मिळत आहेत आणि तो ग्राउंड मधून क्वालिफाईड होत नाहीये. म्हणजे याच्यामध्ये सरकारचाच दोष आहे ना. मग मला म्हणायचं आहे की एवढा अट्टहास का पकडला पाहिजे की नाही पोलीस भरती घ्याच घ्याच. जिथं मुलांचं ऑब्जेक्शन आहे, मुलं सरळ सरळ म्हणतायत की सर पावसाळ्यात पोलीस भरती नकोय, पोलीस भरती 2 महिने पुढे ढकला किंवा पाऊस झाल्यानंतर पोलीस भरती घ्या. मुलं सरळ सरळ म्हणतायत की पोलीस भरती ही पावसानंतर घ्या, पण नाही, तरी पण यांना पोलीस भरती घ्यायचीच आहे. आता कालच्या डेटमध्ये बहुतेक ठिकाणी ग्राउंड झालेले आहेत विद्यार्थ्यांचे, काहींना मार्क मिळालेत, काहींना अजिबात मिळाले नाहीत. त्यांचं चूक नाही तिथं, ते पाय घसरून पडले कारण ओला ग्राउंड वरून पाऊस चालू, अशा परिस्थितीमध्ये काय होणार? असं जवळपास प्रत्येक ग्राउंडचा हाल चालू आहे. आणि 2 दिवसापासून बघतोय आपण पाऊस सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहे. आता मीरा भाईंदरचं ठीक आहे, ग्राउंड पुढे ढकललं गेलं, बाकीच्या ठिकाणी काय, त्या ठिकाणी तर ग्राउंड होतोय. आणि त्याचमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं वय वाढून दिलं नाही किंवा पोलीस भरतीमध्ये एक संधी मिळायला पाहिजे, त्यासाठी मुलं 3 दिवसापासून पुण्यामध्ये आंदोलन करतायत, त्यांच्याकडे निव्वळ दुर्लक्ष केलं जात आहे. कोणत्याही प्रकारची सरकारी यंत्रणा त्यांना मदत करण्यापासून लांब जाते किंवा मदत करतच नाहीये. मग त्या मुलांचं तरी काय होणार?
आणि सरळ सरळ हिशोब आहे, पोलीस भरती ही 2022-23 ची आहे तर वयोगणना सुद्धा 2022-23 प्रमाणेच झाली पाहिजे. पण नाही, यांनी पोलीस भरती काढली 22-23 ची आणि वयोगणना करतायत 2024 ची. मग अशा परिस्थितीमध्ये काय होणार? तर एवढं मुलांचं नुकसान, प्रचंड नुकसान होतोय, त्याकडे सुद्धा सरकार निव्वळ दुर्लक्ष करतायत. आणि त्यातच मित्रांनो, अशा व्यक्तींना जे मुलं एवढं प्रयत्न करतायत वय वाढून मिळायला पाहिजे, यांना कमीत कमी जे सत्तेमध्ये सरकार आहे ते तर साथ देत नाहीये, पण विरोधकांनी तरी कमीत कमी साथ द्यायला पाहिजे. जे विरोधी बाकावरती बसलेले आहेत त्यांनी सुद्धा कमीत कमी त्यांना साथ द्यायला पाहिजे की नाही बाबा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, चला त्यांना एक संधी मिळायला पाहिजे. या संदर्भात बोललं गेलं पाहिजे किंवा सरकारपर्यंत मुलांना घेऊन जाण्यापासून तर निवेदनापर्यंत मदत केली पाहिजे. सरकारने कमीत कमी एवढं तरी विचार करायला पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये जे मुलांचं वय संपलेलं आहे हे जवळपास लाखोंच्या घरात मुलं आहेत. मग या लाखोंच्या घरांनी जर फॅमिलीनी वोटिंग नाही केलं तर मग काय होणार? याचा परिणाम इलेक्शनवरती होणारच आहे. कमीत कमी तेवढं तरी विचार करायला पाहिजे, तेवढं सुद्धा विचार केला जात नाही. आणि भर पावसामध्ये पोलीस भरतीचा चालू करून दिलेली आहे. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती मुलांचा हाल चालू आहे. राहण्यापासून तर खाण्यापासून सगळ्याच गोष्टींचे हाल चालू आहेत. सगळ्याच बॅगा ठेवण्यापासून आणि दिवसभर रात्रभर पावसात भिजून तो पोरगा सकाळी ग्राउंड देतोय, कसं त्याचं ग्राउंड निघणार याचं तरी सरकारने कमीत कमी विचार करायला पाहिजे. अरे पोलीस बनण्याचं स्वप्न त्यांनी बघितलं होतं एक वर्षापूर्वी, त्या दिवसापासून तर सतत तो आतापर्यंत प्रॅक्टिस करत आला, पण या सरकारच्या धोरणामुळे परत तो राहून जाईल. मग त्या व्यक्तीला मनाला काय वाटत असेल, काय चुकलं आपलं, असंच ते विचार करणार ना. मग ह्या गोष्टीकडे सरकारने आवर्जून लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि अजून पण वेळ गेली नाहीये, ज्या मुलांचं ग्राउंड चालू झालेले आहे ते ग्राउंड थांबवायला पाहिजे आणि ज्या मुलांचं त्यांना वाढीव डेट देऊन अथवा एवढा पावसाळा संपल्यानंतरच ग्राउंड घ्यायला पाहिजे. मित्रांनो, खूप जबरदस्त हाल मुलांचे चालू आहेत, ग्राउंडच्या बाबतीत खूप हाल चालू आहेत. जो ग्राउंडला जाऊन येतोय तो सांगतोय सर की प्रचंड हाल होत आहेत, जेवणापासून राहण्यापासून तर सगळ्या सगळ्या सुविधांपासून प्रचंड हाल होत आहेत. या गोष्टीचा सरकारने विचार नक्कीच करायला पाहिजे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.